तुमच्याकडे आले.
माझ्याकडं काय काम काढलं?
काही नाही काढलं का मला सहज बसायला.
बसायला?
हा, मग कामच नाही, काम सगळे आटपले.
मी तर आताच टेकले अगं, आताच धुणं बिणं धुतलं, म्हणलं जशी
बाई माझं सकाळी 10लाच आवरून गेलं.
लाईट नाही बाय, तुमच्याकडे आहे का लाईट? नाही.
नाही ना, लाईट असं मी इकडे काय आले असते.
नाही, लय गरम राहिलं ग.
हा ना.
वातावरण कसं आहे का ना, धड पावसा नाही धड उन्हा नाही, असं झालं नुसतं. मला तर करमाना बी आज घरी.
मला कर म्हणा, आपल्या कामाची सवय लागेल.
हा ना, मी चॅनल होता इकडं.
नमस्कार सुगंधा वहिनी.
नमस्कार.
सुगंधा वहिनी आज लग वहिनी
तुम्ही आज तर लय बोलायला लागले.
पहिल्यांदा ऐकलं म्या.
वहिनी अरे सुगंधे.
रिकाम आहे का तुम्ही? अरे
हा, तुला तर सुगंधच म्हणतो.
हा,
रिकाम आहे का तुम्ही म्हणलं आज?
काहीतरी काम असेल.
बायको नाही ना घरी?
हा, मी तर म्हणलं.
बायको नाही घरी म्हणून सुगंधा वहिनी.
हा, गरज लागली ना मग.
नाही. बरं, तुम्हाला दोघे कोण मोकळी?
काला
दोघी मोकळेच आहो आम्ही, कशाला?
हा, काम होतं आपल्याकडं.
काला आम्ही मोकळेच, पण आम्ही कधी कोणाच काम केलं का?
मग का बरं या कधी केला काय?
अहो आम्हाला घरचंच किती पडेल
हा
बरं मी काय होतं ऐका ना,
आहे वावरा.
काय?
बायको आहे ना जवळ 8-10 दिवस झाले. हा, मला चोळल्याशिवाय करताच आहे ना,
काय सोळाशे?
करताच आहे ना मला.
पण तुमची बायको सारखी माहेरी जाते, तिचं पहा ना काही लक्षण आहे का काय तिकडं?
अगं आता काय सांगती तिकडं काय,
इकडं सारे गाव उचकून पाहिजे.
हा, ते लय उच्चपत येता.
तिनं तिकडं तिनं तिकडं लय खेळ करून ठेवले.
हा, हिचं काय चाललं, तिचं काय चाललं, ठगीचं काय चाललं, सुगंधीचं काय चाललं.
मा
सारखी लक्ष देते कोण काय करते म्हणून, निरीक्षण तर लय भारी करते.
हा, अगं त्या दिवशी नाही का काय तो पाटील आला होता, तो सर्जेराव पाटील, तर हे नुसतं डोकं डोकं पाहत होतं.
हा
मी म्हणे कायला गेला का नु, कायला गेला का नु, असं करत होतं.
हा,
तिकडे थांबतच नाही ना, सारखी माहेर पळत.
नाही का? आणि आपली बायको सारखी माहेरी.
मग तुम्ही विचारायचं का ती माहेरी गडी गडी
तिनं तिकडे तिकडं ठेवले.
हा,
तिघच ना.
हा अम्मा, आता काय बोलायचं इकडे, आपला खर्च नाही म्हणून तिथे ठेवले तिकडं, खर्चाला पैसे नाही ना.
आणि ते तुम्हाला माहितीये, मग तुम्ही काही बोलते नाही. म्हणजे काय ठेवलं, काय ठेवलं?
अवघड आहे बाई.
पोर तिकडे ते ना
तुम्ही
तीन जण ठेवले माहिती तिकडं.
आणि ती पैसे देते का तुम्हाला?
कोण पैशाची काय गरज आहे, वरच्यावर भागत आहे ना.
ती
पण लाज आहे का बाई या माणसाला काही?
हा,
मी पहिली नवरा बायको पाहिली अशी.
म्हणजे तुम्हाला बायकोचे पैसे खर्चाला गोड वाटत का?
तिकडं जर गेली ना चिकायचं पक्क करून देते,
मला तर कापलीच असतं बाई, मला असं माहिती झालं असतं.
पक्क करून देते, पक्क करून देते मग इथे
ते चालले दुसरीकडे तोंड घेऊन.
नाही. अरे ते तिला सवय लागेल तिकडे ना.
तुम्ही आहे का इकडे वहिनी मोकळी आहे की नाही?
हा मग सुगंधा
आणि आपली बायको त्याची मोकळी सोडून तीन तीन चार चार
हा, तीन तीन जण द्यायची सोडून.
काय वाटत नाही या माणसाला सांगायला. हा, आणि इकडे येणार तर दुसऱ्या दारा टिपीत.
आता इकडे आहे ना तुम्ही दोघी जणी, मग
अरे बाबा, आम्ही का त्यासाठी मोकळ्या का?
नाही मग मला अडचण येत नाही ना.
कशाला?
काय ती
तू नाही का त्या मागं आलती, तो किती मस्त करून दिलं मला.
हा करून दिला होता पण आता नाही येत मी.
एकदा देईन, दोनदा देईन माणूस, तिसऱ्यांदा नसतं देत.
ते शेजारचे लोक नाव ठेवतात त्यांच्या.
आता मी स्वतः हातानेच करतो.
मग हातानेच करायचं, बायकोला आपण सोडून देईल ना, मग हाताने करायचं ना.
हा, फक्त तुम्ही चोळून हाताने चोळून दिलं ना मला करायला इतकं भारी वाटतं, इतकं भारी वाटतं ना, मनमुक्त करतो मी.
हो मी नाही रिकामी.
आम्ही नाही रिकाम भाऊ.
आम्हाला काम धंदे आजच्या दिवस.
तुम्हाला काय तुमचे हात मोडले का? पैसे घ्या ना.
पैसे बी देत नाही ना.
देतो ना पैसे काढून, खासा खासा काढून
हा पाहिलं आम्ही.
आज या उद्या या, आज या उद्या या, आणि घ्या 50 आणि घ्या 10 रुपये असं करते.
हा पैसे द्यायचा पत्ता नाही.
बरं मी काय म्हणतो, तू किती पैसे घेऊन चोळायचे
10-10 रुपये देतो तो माणूस.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
आणि तू ग?
मी चोळायचंच नाही, माझे हात दुखू राहिले. काल आम्ही ते केलं ना, वाला शेंगा तोडल्या ना, ये दुखू राहिले मनगट.
हा.
माझं दुखायला आलं पण जाऊ दे म्हणतो.
मग काय हे तर कुठं बसते चोळे, जाऊन मरू दे 1000 रुपयासाठी.
गचाळले चोळायला.
हा मग तर गाणे ते तुम्ही कधी घाशी त्या धुते का नाही काय माहिती.
ते मार्केट राहतं ना लई. हा
साबण शॅम्पू काही लावा.
काय आता ती सवयच नाही आपल्याला पहिल्यापासून ना.
हा असं एवढं
त्याला घन गाम अशा गुणगुण गुणगुण गुण करायला ती.
मग ते साप नाही ना, साप आहे मग काला माझे बसले
म्हणजे म्हणजे लोकांना साबणे निर्मे काय काढेल.
सगळं तेलकटच.
अहो घास नाही घ्यायचा, कसा कसा घासायचं
ना दगड घ्यायचा, विटकर घ्यायची.
मग तुमच्या हाताने कसं दाखवा ना.
चा तिकडच.
नाही बाई, मी नाही घासणार.
म्हणजे तुमची घाण आम्ही काढायची
एकदा मी घासली, मग हातपुरे माखलेत.
आणि तू जातीच काय आला.
याच्या आईचं येड्यानं शॅम्पू न घासलं बघ,
मी आता जाऊ
हो
ते निघतच ना, मी काय करू?
अहो तिला निर्मळ काम करायचं सवय.
मी तर ते संडाचं फिनाईल ते टाकलं होते, फिनाईल.
हा तरी नाही निघलं.
हा ते हार्पिक नाही निघलो.
मोठे मोठे एवढे डाग पडले त्याला.
ते फिनाईल नाही, हार्पिक नाही किती डाग निघतात मागे असतो तरी पण नाही निघत नाही माहिती इथं.
हा त्याच्यामुळे जायचंच नाही. जाऊ दे चट तिकडे त्याची बायको तिकडे जाते.
8 दिवस उपाशी मेली, मग जेव्हा वाटे ना.
एवढे काय घाण करून ठेवता तुम्ही?
आता बायको नाही ना घरी, त्याच्यामुळं
अवघड आहे भैया माणसं.
मी ना बाई जाय रिकामी.
काय चालू आहे?
काय नाही. याला पाहायला आलं सुगंधा वहिनीला, ते आपल्याला चोळून घ्यायचं ना.
काय? हां, मला नाही इथे.
कुठं
कशाला? तुमचं काय राहिलं?
हां, काय नाही नाही, काम आहे ना थोडं.
तुमचं काय चोळायचं आता? काय?
ते थोडंसं गबळ काढायची, लावण्या लावण्या.
ओ मी गबळ काढ थकली म्हणून आज घरी होती.
लावण्या लावण्या म्हणजे आता पाहिलं का त्यांचे काम?
हां, लावण्या लावण्या सगळं ऊसात येते, ऊसात काढायची.
मला नाही यायचं.
नाही ते तुला जमत का लावून खरं जमत?
हां, लावण्यानं करायचं.
आम्हाला जमत लावण्यानं उभ्यानं कशाने जमत मला, पण मी काही वैतागली.
हां,
तिला ना उलट बसून जमत नाही, तब्येत जास्त आहे ना,
नाही
हा
बसून नाही जमत, पण मग लावण्यानं करते, लावण्या सांगते
लावण्या चांगलं करतच नाही.
मग का ते मग बसून.
मग.
अहो, मी येत नाही, मी कटळी वाजला का म्हणूनच घर राहिली.
हां,
हा
अरे भाऊ तिला मी ठरव आलोय.
असं का?
हा मावलं महत्वाचं आहे.
या बाईला म्हणा कोणतरी,
बाई मी नाही जात, मी आज लय बोर होईल.
तुम्ही या बाईला म्हणा.
बरं
नाही तर मग आमच्या घरात कामाला आहे.
अरे
अहो तिच्याच घरचं काम पडेल, ती माझ्याकडे येऊन बसली.
फक्त पुसायचं.
काय मी नाही पुसत.
हां,
मागच्या टाइम मला पुसायला नेलं, एक ती बाटली संपली पण निघलं नाही.
नाही का ना फडक्यानं पुसायचं का हात पुसायचं?
नाही नाही, हातानं.
ते पर नवे कपडे घेऊ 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 पुसलं पण नाही निघलं.
ते असेल ना त्यांच्याकडे पोचा नाही.
पोचच नाही त्यांच्याकडे.
नाही नाही, पोचा नाही, हातानं.
हाताना बाई मग कवर पुसत बसायच ते.
मी गेलो ते त्यांचा पोचा आहे ना तिथे मुडून नाही दांडू.
हम्म.
दांडा मोडला असेल त्याचा. टकला ते राहत ते तेव्हाच जातो मोडून.
दांडा मग ते एक ती बाई ठकी आणली होती ना, तिने एक दिवस मोडूनच टाकला.
दांडा.
हा.
दादाचं काय एवढं काय करत होती ती?
नाही नाही, तिला काय माहिती नाही, जोरात आपटावलं तिने.
बरं मी काय तो ते जाऊन दे मोरद्या, तुला जायचं तर त्यांना कसं आहे, पण
हा.
हम्म.
हिला घेतो ठेवून मी आज.
मी नाही येत.
अहो मी आज कोणाकडेच नाही जात, मी घरीच आहे आज.
बरं आपलं
पण तुम्हाला अडचण काय आहे?
अडचण का म्हणजे आराम करायचा आम्हाला.
मला मला झोप यायला लागली.
अहो, जरा जरा आमच्या पोटा पाण्या का पास सांगा नाही तुम्ही काही.
तिचे डोळे पा किती बारीक झाले.
ओ बाबा, माहित स्वयंपाक
तुम्ही काय आमच्या नवरा लागले काय लागले?
हो असं करा,
करेल, एखादी चपाती भाजी नाही जेवण कर.
काय
आपल्या रानात करा नाही तर घरात करा.
आम्ही लावण्या ना करत नाही, उभ्या ना करत नाही.
कुठे करती?
ए जाय, डोकं नको खाऊ, मी नाही येत.
नाही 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 नाही, घरात करती का रानात करती?
ती कुठंच नाही करत.
ते आहे काय तुम्ही सांगा हो तिला.
तिला आज करायचा मूड नाही तिचा.
ओ बाई, ओ बाई, तिला मोड नाही ना, मग तुम्ही चला.
नाही मग मी कसं सांगणार?
पण मला गरज आहे ना आज.
अहो
तू बायको कुठे गेली?
बायको नाही.
कोणाला?
मला.
हाताला कर मग, दोन हात देवान दिले ना.
काय मला होत नाही ना काम.
अहो बाय लावायचे दोन चार नाही माणसं लावायचे घ्यायचं करून.
नाही नाही, बाई लागायची, बाईच होई.
हो तुम्हाला येता आलं तर या.
हं.
तुला 300, तुला 300, तो एक टाइम सोडून द्यायचा, तो एक टाइम सोडून द्यायचा, तुम्हाला 600 रुपये रोज देत जाईल.
तुम्हाला बायको आहे ना?
ती तिकडे गेली ना.
मग गेली तर मग जा तिकडं.
दोघी दोघी 3000 द्या.
हा?
दोघी 3000 दिवसाचे पर डे.
महिन्याचे का? बाई तू काय तोंडाला आहे का नाही हाड?
मग किती टाइम चोळायचं?
हे बाय.
हा फक्त तुला अर्धा तास.
किती टाइम? सकाळ दुपार संध्याकाळ.
ते काय एवढे का?
मग
संध्याकाळचं आता मी एकटाच आहे ना, फक्त 4-5 माखेल राहते, सकाळ 4-5 माखेल राहते.
काय
काय
भांडी
म्हणजे भांडे घासायला म्हणून राहिले तुम्ही?
चोळायला.
चोळायला म्हणजे?
चोळायचे नुसते ते.
अहो घासे तर म्हणता आम्ही त्याला घासायचे धुवायचे, मग ती काय म्हणून राहिली?
हा मग ते भांडे चोळायचे म्हणतात असं.
चोळत नाही आम्ही, धुतो.
अबे एक पितळ, एक तांब्या, एक गालास आणि एक पातेलं, एक कढई चमचा, एवढंच एक उन्हातली.
मग तरी पण 1500 म्हणली ना ती, दोघे 3000.
लय होतं ना ती.
सकाळी येतो 10 मिनिटं का बाई.
बाई ले ले एवढं सांगते पण एवढं काढते.
नाही नाही, तुमच्या हातानंच काढा, तुमच्या हातानं घासा, चोळा, तुमच्या हाताने ठेवून द्या बाई. एवढंच किरकोळ काम आहे, मग तुम्हाला काय झालं?
किरकोळ कायच आहे मामा ते.
मला अनुभव आहे तुमच्या कामाचा की किती किरकोळ येतो.
काय अगं त्या टायमाला आली ना, त्या टायमाला जास्ती होती, आता मी एकटाच आहे घरी.
बरं तिकडे एकदा आणि माझ्याकडे तू चाल.
तर त्या टायमाला मी 500 रुपये दिले आणि मला 1000 रुपये कबूल केले, 500 दिले.
हा जाऊ नको आता नंतर,
बाई ते नाही ना 10 मिनिटं चोळले तेवढी.
आता माझं काम पटापट आहे.
त्याला टाइम नाही लागत. त्या दिवशी एवढं टोपलं भरलं तरी.
बरं आहे आपल्याकडे
कशाला?
हो तुमचे लावण्याचे काम कोण करणार आहे आता?
लागले तर रोख पैसे घे.
मी करत नाही लावण्याची काम.
हा
आता जीवावर येतो
ए बाई
लावणे.
वावरातले काम.
तुला परवडलं तर ये, नाही तर जाय त्याचं चोळून दे बाई, नाही
हा
मग ते
ते पुसून दे बाई.
हा पुसून दे फक्त, चाल.
लय माय केलं नाही ना.
नाही.
ते म्हणा काका तुला रानात जमत नाही, इथं जमत नाही, मग घरात ये टाकल भाकरी.
मागच्या गरीब बाय ना.
हं?
हा.
मग फोडा. हं.
हम्म.
हे बा,
ठेवून चाटू शेवटचा एडवा.
तुला रानात जमत नाही, घरात जमत नाही.
हम्म. हम्म.
हा, मग ये ठोकायला घरात.
हम्म. अ बाबा, शोभा का तुम्हाला
काय काय
काय?
आता ये ठोकायला टाकायला काय बोल रहे तुम्ही?
काय काय ठोकायचं?
ओ तुमच्या ठोकाच्यात बाई हजार घे, मला घरी करून दे जाय.
हं.
काय म्हण राहिले की असे?
काय?
हा दे करून.
नाही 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 नाही. ठोकायला.
नाही नाही, मग तुम्हाला आता
बरं जाऊ दे. ओ
अहो
शोभा का बरं?
बाई,
किती?
ठोकायचं काय?
हे बघ, 10च मिनिटाचं काम आहे.
काय
ठोकायचं काय?
10च मिनिटाचं.
कोणाची?
पण ठोकायचं काय?
भाकरी ठोकायच्या.
ओ बाई, ओ ओ बाई, किती
माझ्या घरी हाय ठोकेल बाबा, त्याने 2-3 भाकरी नाही आणि खात बस.
बरं ही जाईन ठोकून द्यायला, तू चाल मला करून द्यायला.
नाही <laughs> नाही, ते पीठ बरोबर नाही.
ए बाबा जाय.
ए, तुझं पीठ बरोबर नाही आहे, इकडे ये ठोकायला.
माझ्या घरच्या गिरणीचं पीठ येते.
नाही नाही, ते ती ती तू गिरणी नाही.
मग आई म्हणते ना भाकरी न्या ना, तुम्हाला काय अडचण आहे?
भाकरी नाही.
तुम्हाला भाकरी लागत असेल घेऊन जा.
नाही नाही, ये नाही मला करून द्यायला.
अरे मला गरम गरम लागती, गरम गरम.
नाही हो, मी नाही येत.
दिसतेच गरम गरम लागत तुम्हाला.
हा हा,
जाऊ दे, दे बघ भाकरी करून त्यांच्याकडून.
बरं मग तू येते का काय?
ये एक 10 मिनिटाचं काम आहे.
मी नाही येणार आज.
बरं ते जाईन ठोकून द्यायला, तू चाल करून द्यायला.
चला.
चल.
नाही हो, मी नाही येत. मला पैसे लय अडचण आहे, पैसे देत असेल ती येते.
हे बाई चल. अगं बाई हजार घ्या ना, चाल ना करून द्यायला लगेच.
नगदी द्याल का?
लगेच चाल.
तुमचे लय वांदे बाई पैशाचे.
कांचे?
घे 10 घे 20 आणि मग.
अगं घरात पाय का दारात पाय, पैसे हातात घे, मग कामाला सुरू कर चाल.
आणि किती घे मला भांडे आधी सांगा.
हा भांडे आहे पाच आहे बा.
किती घे? हा मग तेवढेच आहे ना, जास्त काढायचं ना तरी आतमधून.
तेवढेच आहे. नाही नाही, जास्ती काढ आहेच कुठे.
हा चला मग.
मी 10 रुपये उपून टाकेली.
भांडे हा मग आता बायको तिकडेच म्हणले, भांडे असतील काय करायचं?
हा. हा.